काही जोड्या या स्वर्गातच बनलेल्या असतात असं म्हणतात आणि असंच काहीसं अभिनेता subodh bhave सोबतही घडलंय असं म्हणता येईल. बालपणीचं प्रेम, मग लॉंग डिस्टन्स आणि अनेक वर्ष न झालेली भेट ते लग्न, अशी अगदी फिल्मी लव्ह स्टोरी आहे अभिनेता subodh bhave आणि पत्नी manjiri bhave यांची. चला तर मग पाहूयात कशी आहे ही क्यूट लव्ह स्टोरी. सुबोधनं गेल्या अनेक वर्षांमध्ये मराठी सिनेविश्वात मोठं नाव कमावलंय, पण तुम्हाला कदाचितच माहिती असेल की सुबोधची प्रेम कहाणी ही अगदी शाळेतच सुरू झाली होती, तेही अगदी 8वीच्या वर्गात. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरंय. दरम्यान सुबोध शाळेत असताना त्याच्या आईबाबांनी त्याला बालनाट्य संस्थेत घालण्याचा निर्णय घेतला, पण सुबोधला अभिनयात फारसा रस नव्हता. तर याच नाट्यशाळेत मंजिरीनं देखील ॲडमिशन घेतलं होतं. मंजिरी म्हणजेच माहेरची मंजिरी देशपांडे. सुबोधला मंजिरी पाहता क्षणी आवडली. त्यावेळी मंजिरी 8वीत आणि सुबोध 10वीत शिकत होता. मंजिरीशी ओळख वाढवण्यासाठी सुबोधनं तिच्याशी बोलणं सुरू केलं. तर एक दिवस त्यानं आपल्या एका बहिणीची सुद्धा मदत घेतली. तिच्याकडे असलेलं एक ऑटोग्राफ बुक त्यानं मंजिरीला देण्याचा निर्णय घेतला. तर त्यात त्याने मंजिरीसाठी काही गोष्टी लिहिल्या सुद्धा होत्या. त्या अल्लड वयातील हे प्रपोज आहे असं सुबोधला वाटत होतं, पण ते ऑटोग्राफ बुक पाहून मंजिरी म्हणाली, हे काय? त्यावर सुबोधनं काही नाही, सहजच असं इतकंच उत्तर दिलं. तर त्यावेळी हा प्रपोजचा गोड क्षण सुबोध आणि मंजिरीनं पुन्हा एकदा एका कार्यक्रमात रिक्रिएट केला होता.
सुबोध, तू नववीत होतास आणि ती आठवीत होती, हे काय जरा?
हो.
नाही नाही, चीअर्स नाही, चीअर्स नाही.
नाही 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 सर, चिअर्स नाही केलं, जस्ट अफेअर सुरू झालं ना ते.
अरे पण दिसताना दिसताना चीअर्स.
नाही नाही सर, ते असं होतं ना, अशी मुवमेंट असते बघा एक सिनेमात, त्याच्याऐवजी ती फक्त ग्लासची होती, एक सिम्बॉलिझम होतं.
Oh my God. अच्छा अच्छा, हा. ओके.
ये ना. या रसवंती गृहात का आणलं माहितीये तुला?
का?
कारण माझ्या खिशात 2 रुपये आहेत आणि 1 रुपये आणि 1 रुपये आहेत, एवढंच परवडत आहे आता.
स्वस्त. वा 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 वा, काय?
स्वस्त. मंजिरी, घे ना. शुगर, शुगर आहे शुगर. मीठ थोडं.
नको, मला नाही आवडत.
Salt is salt,
बरं, थोडस.
sugar is sugar, salt is salt. If I love you, what is my fault?
काय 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 म्हणालास? काय म्हणालास सुबोध?
मी म्हणलं sugar is sugar, salt is salt. If अजून एक मोठा ग्लास द्या याच्यानंतर. इफ
बोल ना. जाऊ का मी?
नाही नाही थांब ना. If If I love you, what is my fault?
काय म्हणतोयस तू?
खरं तेच बोलतोय.
मला जरा विचार करायला वेळ दे.
बिल घेऊन या.
तर मंजिरीला तुझं यावर काय मत आहे असं विचारल्यानंतर मी विचार करून सांगेल असं तिनं सांगितलं. आणि त्यानंतर 6 मे 1991ला मंजिरीनं सुबोधला होकार दिला. दोघंही एकमेकांच्या अखंड प्रेमात बुडाले होते. पण मंजिरीचे आई-बाबा परदेशात कॅनडात टोरोंटो शहरात शिफ्ट झाले आणि मंजिरीला देखील तिकडे जावं लागलं. तब्बल 5 वर्ष मंजिरी तिकडेच होती. मंजिरीनं सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. त्यावेळी सुबोध आणि मंजिरीच्या रिलेशनशिपविषयी कुटुंबियांना देखील कल्पना होती. पण काही काळानंतर दोघंही एकमेकांना विसरून जातील असा त्यांचा ग्रह होता. पण दोघंही दूर राहूनही एकमेकांच्या प्रेमात होते. तर या लॉंग डिस्टन्सविषयी सांगताना मंजिरी म्हणाली, तेव्हा मला कॅनडातून फोन करणं फार सोपं नव्हतं. जमेल तेव्हा मी त्याला फोन करायचे. पण भारतातून फोन करायचं म्हटलं तर ते फार अवघड जायचं, कारण इंटरनॅशनल कॉलसाठी खूप पैसे लागायचे. सुबोधकडे 100 रुपये असतील तर तो मला फोन करून कशी आहेस मंजिरी, ओके ओके मी बरा आहे असं म्हणून तो मिनिटभरात फोन ठेवायचा. संपले 100 रुपये. एवढंच आमचं बोलणं व्हायचं. पण आम्ही एकमेकांना खूप पत्र लिहायचो. मी पत्र लिहिल्यानंतर सुबोधला ते मिळेपर्यंत 15 ते 20 दिवस जायचे. त्यानंतर त्याचं उत्तर मिळेपर्यंत पुन्हा 15 ते 20 दिवस लागायचे. मी लिहिलेल्या I love यूला सुबोधचं I love you to यायला 1.5 ते 2 महिने लागायचे. पण आताचा जमाना फार बदललाय. आताचं I love you फार कमी टिकतात, पण आमचं खूप वर्ष टिकलं. त्यानंतर कुटुंबियांनी दोघांचंही प्रेम मान्य केलं आणि मंजिरी भारतात परत येताच दोघांचाही साखरपुडा झाला. तर त्यानंतर मंजिरी पुन्हा एकदा कॅनडात गेली. तर त्यानंतर 1.5 वर्षांनी जुलै 2001 मध्ये दोघांनीही मोठ्या थाटामाटात लग्नगाठ बांधली. आता सुबोध आणि मंजिरीला 2 मुलंही आहेत. मल्हार आणि कान्हा अशी त्यांची नावं आहेत. दोघांच्याही लग्नाला आता 22 वर्षांहून अधिक काळ उलटलाय. तर ते दोघंही सुखानं संसार करतायत.
मोठी क्रिटिक आहे आणि ती खूप उत्तम पद्धतीने समीक्षा करते, माझी असेल किंवा कुठल्याही कलाकृतींची, आणि लॉजिकली पॉईंट मांडते. त्यामुळे उगाच आपला नवरा आहे आणि त्यांनी केल्या म्हणून तसं भारावून जाऊन कौतुकही करत नाही किंवा उगाच शिव्या द्यायच्यात किंवा टीका करायच्या म्हणून टीकाही करत नाही. आणि अशी आपली पार्टनर, आपली बायको घरात असताना मला असं वाटतं की आपले पाय आपोआप जमिनीवरती राहतातच. सो तसंच आहे.
तेव्हा सुबोध आणि मंजिरीची ही क्यूट लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.